मुंबई लोकलचा प्रवास दिवसेंदिवस जीवघेणा ठरतोय. विशेषतः मध्य रेल्वेवर रोज अपघात होतच असतात. मात्र मध्य रेल्वेवर मागच्या 15 महिन्यात अपघाती मृत्यूची धक्कादायक संख्या समोर आलेली आहे. त्यामुळे मध्य रेल्वे आणि एकंदरीतच लोकल प्रवास सुखकर करण्यासाठी तातडीची पावलं उचलणं गरजेचं आहे. पाहूयात.
15 महिन्यात 663 जणांचा अपघाती मृत्यू. मध्य रेल्वेचा प्रवास ठरतोय जीवघेणा. कागदावरील प्रकल्प रुळावर कधी येणार? Local railway ही मुंबईची जीवनवाहिनी असं आपण अनेक दशकांपासून ऐकतोय. मात्र लोकल ही अनेक दूरच्या शहरांना मुंबईला जोडणारी वाहिनी देखील आहे. खास करून मध्य रेल्वेनं अगदी कर्जत कसाऱ्यापासून कल्याण डोंबिवलीतून कामासाठी मुंबईला रोज लोकलने प्रवास करणारे लाखो प्रवासी आहेत. मात्र मध्य रेल्वेच्या जीवघेण्या प्रवासात सुरक्षित प्रवासाची हमी या प्रवाशांना अजूनही मिळत नाहीये. आम्ही असं म्हणतोय कारण नुकत्याच हाती आलेल्या आकडेवारीनुसार मध्य रेल्वे मार्गावर गेल्या 15 महिन्यात 663 जणांचा रेल्वे अपघातात मृत्यू झालाय. रेल्वे रूळ ओलांडताना गर्दीतून रेल्वेतून पडून हे बळी गेलेत. खरं तर लोकल रेल्वेच्या रोज 2300 फेऱ्या होतात. दररोज तब्बल 75 लाख प्रवासी लोकलनं प्रवास करतात. मात्र मध्य रेल्वेच्या ठाणे ते बदलापूर कसारा मार्गावरील प्रवास अधिक जीवघेणा ठरतोय. सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळी अपघातात मागच्या 15 महिन्यात 663 बळी गेलेत. रेल्वे फेऱ्या वाढवाव्या, ठाण्यावरून शटल सेवा सुरू करावी अशा मागण्या अनेक वर्षांपासून प्रवासी संघटना करतायत. मात्र मध्य रेल्वे प्रशासन त्याला केराची टोपली दाखवतंय, हेच ही मृतांची आकडेवारी अधोरेखित करतीये.
ठाणा ते कर्जत कसारा, प्रामुख्याने बदलापूर टिटवाळा या भागामध्ये दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत आहे. याचं कारण म्हटलं तर AC local आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढत नाही. प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस लाखोच्या संख्येने वाढत आहे आणि कित्येक वर्षापासून आम्ही क्राऊड कंट्रोल करण्याकरता काही मागण्या, सजेशन सुचवत आहोत. तर आमच्या प्रामुख्याने अपघात वाचवण्याकरता शटल सेवा ताबडतोब ठाण्यावरून सुरू करावी.
कसारा आणि कर्जत मार्गावरचं पॉप्युलेशन वाढत चाललं आहे आणि इकडचं पॉप्युलेशन वाढल्यामुळे लोकलची गर्दी देखील वाढत आहे, पण त्या तुलनेमध्ये लोकलच्या फेऱ्या ह्या कमी होत आहे आणि गर्दी वाढल्यामुळे अपघाताचं प्रमाण देखील जास्त प्रमाणात वाढत आहे. यासाठी आम्ही रेल्वे प्रशासनाकडे नेहमी गाड्या वाढवण्यासाठी मागणी करत असतो, परंतु रेल्वे प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करते आणि आम्हाला वाटाण्याच्या अक्षता लावते.
एकीकडे प्रवासी संघटनांची ही मागणी असताना शुक्रवारीच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. त्यांनी मुंबईतील लोकलची कार्यक्षमता वाढवण्यासाठी रेल्वेनं नियोजनबद्ध आराखडा तयार केल्याचं वैष्णव यांनी सांगितलंय. सध्या रेल्वेचे 17,000 कोटींचे प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पात 300 किलोमीटरहून अधिक नवीन मार्गांचा समावेश असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलंय. कुर्ला ते CSMT 5वी आणि 6वी मार्गिका, मुंबई सेंट्रल ते बोरिवली 5वी आणि 6वी मार्गिका, हार्बर मार्गाचे गोरेगाव ते बोरिवली एक्सटेन्शन, बोरिवली ते विरार 5वी आणि 6वी मार्गिका, पनवेल ते कर्जत उपनगरीय कॉरिडॉर अशा नवीन मार्गिका उभारण्याचं काम सुरू असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी पत्रकार परिषदेत नमूद केलं. तसंच उपनगरीय रेल्वेच्या 30% अधिक फेऱ्या चालवण्यासाठी नियोजनबद्ध आराखडा तयार करण्यात येतोय. भविष्यात मुंबई लोकलच्या ताफ्यात 238 नवीन एसी लोकल दाखल होणार आहेत, असंही अश्विनी वैष्णव म्हणाले.
1,73,000 कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये Maharashtra मध्ये खर्च करते आणि विशेषतः 132 स्टेशन्स Maharashtra तले केंद्र सरकारने रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस देखील आहे आणि Maharashtra तले जवळजवळ सगळे महत्त्वाचे स्टेशन्स याचं वर्ल्ड क्लास स्टेशन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन हे रेल्वे विभागाच्या माध्यमातून होत आहे.
रेल्वे मंत्र्यांनी लोकलभर आश्वासनं दिली असली तरी रेल्वे प्रवासी महासंघानं आपली प्रामाणिक मागणी राज्य आणि केंद्र सरकारसमोर ठेवली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल की आपण GRP कडनं रेल्वे अपघाताची आकडेवारी मागून घ्या. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही राष्ट्रीय हानी होते आणि त्याला आळा घालण्यामध्ये रेल्वे आणि रेल्वेच्या सुरक्षा यंत्रणा अपयशी झालेल्या आहेत. आता पत्रकार परिषदेमध्ये माननीय मंत्री महोदयांनी रेल्वेच्या अनेक प्रकल्पाची माहिती दिली. ते प्रकल्प पूर्ण होतील तेव्हा होतील, पण या सर्व अपघाताला हे Maharashtra शासन आणि रेल्वे जबाबदार आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि यावर माननीय रेल्वे मंत्री तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी तात्काळ उपाययोजना योजाव्यात अशी आमची मागणी आहे.
मुंबई Local Railway वेगवान व्हावी यासाठी केंद्र पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्या विकासाची गती मध्य रेल्वेच्या स्लो लोकलऐवजी वंदे भारत सारखी सुपरफास्ट झाली तर मुंबईकर आणि बाहेरून मुंबईत कामाला येणाऱ्या चाकरमान्यांना किमान सुरक्षित प्रवासासह जीवाचीही हमी मिळेल. ती लवकर मिळावी इतकीच सर्वसामान्य लोकल प्रवाशाची अपेक्षा. मनोज कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.